नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीचे आंदोलन. परभणी केंद्र शासनाने प्रस्तावित केलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीने दहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन व निदर्शन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाच्या तयारीसाठी रविवारी सावली विश्रामगृह येथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय कम्युनिस्ट पक्षासह सर्व घटक पक्षाची बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार विजय गव्हाणे होते, तर व्यासपीठावर खासदार संजय जाधव, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, रवी सोनकांबळे, सभापती पंढरीनाथ घुले, भीमप्रकाश गायकवाड, रवींद्र धर्मे, अंबिका डहाळे, उद्धव शिंदे, सुहास पंडित, अब्दुल माजिद, जावेद अहमद खान, शजी अहमद खान, अमोल जाधव, ओंकार पवार, लिंबाजी कचरे यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या सुरक्षेचा नसून जनविरोधी कायदा असून लोकांचे आवाज दडपण्यासाठी तो आणण्यात आला असल्याचे यावेळी म्हटले. हा कायदा म्हणून पाडण्यासाठी हाणून पाडण्यासाठी संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्ते, नागरिक, संघटना व पक्षांनी मोठ्या संख्येने दहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अरे काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो. हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो. अरे काला कानून वापस लो, वापस लो, वापस लो.
जनसुरक्षा विधेयक मागं घ्या याच्यासाठी दहा तारखेला महाराष्ट्रभर कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलनं करून निषेध व्यक्त करणार आहे. हे जे जनसुरक्षा कायदा आहे हा शेतकऱ्यांना, कामगारांना, सर्वसामान्य जनतेला चिरडून टाकण्यासाठी, त्यांच्या मागण्या सगळ्या मोडून काढण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. या कायद्यामधल्या ज्या काही तरतुदी आहेत ह्या भयानक अशा स्वरूपाच्या तरतुदी आहेत. शक्तिपीठ असेल किंवा आणखीन कुठलेही असेल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय ते राहणार नाहीत आणि रस्त्यावर येणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. तेव्हा ह्या कायद्याला महाराष्ट्रभर प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून दहा तारखेला परभणीमध्ये सुद्धा कलेक्टर ऑफिसच्या समोर मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन होणार आहे.
सुरक्षा कायद्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये पूर्ण आंदोलन करण्याचा निर्णय महाआघाडीने घेतला आहे. त्या निर्णयाच्या अनुषंगाने दहा तारखेला आम्ही प्रचंड मोठं निदर्शनं आणि धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिसवर सर्व पक्ष मिळून, शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट पक्ष, सगळ्या सामाजिक संघटना या सगळ्यांच्या वतीनं महाविकास आघाडीचं एक मोठं आंदोलन करण्या इंडिया आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन आम्हाला करायचा आम्ही निर्णय केलेला आहे. हा जनसुरक्षा कायदा नसून भाजप सुरक्षा कायदा आहे. याच्यामधून भाजपला कसा संरक्षण देता येईल आणि विरोधातला आवाज दाबण्याचा म्हणजे हे मिनी आणीबाणी आहे जी झालेली आहे, त्याच्याच पद्धतीचा हा कारस्थान चालू आहे. आणि संभ्रमाच्या वातावरणामध्ये सर्व समाजामध्ये फोड करून राज्य करण्याचा हा जो भाजपचा नि नीती आहे त्या पद्धतीनं त्यांनी हा जनसुरक्षा कायदा आला आहे. कोणी बोलताच कामा नये, बोललं तर त्याचे घर जप्त करायचं, त्याला तुरुंगात टाकायचं आणि त्याची बरबादी करायचा हा असा निर्णय त्या जनसुरक्षा कायदा असल्यामुळे आम्ही सर्वजण मिळून त्याचा प्रामुख्याने मोठा विरोध करणार आहोत आणि तो जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे या पद्धतीचं आंदोलन करण्याची आमची तयारी.
असं वाटतं की हे सरकार तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबणारं सरकार आहे. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी पब्लिक सेफ्टी बिल आणलं होतं, त्याविरुद्ध भगतसिंगांना असेंब्लीत बॉम्ब टाकला होता. मला असं वाटतं त्याच पद्धतीचा हा कायदा जनसुरक्षा म्हणजे सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे की त्यांच्या सुरक्षेसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष जनतेसाठी भांडणाऱ्या लोकांसाठी हुकुमशाही पद्धतीनं त्यांना तुरुंगात डांबणारा हा कायदा आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर दहा सप्टेंबरला ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. परभणी जिल्ह्यात इंडिया आघाडीची बैठक आज झाली आणि दहा तारखेला मोठ्या प्रमाणावर आंदोलन मैदानावर आंदोलन करायचा निर्णय सर्वांनी एकमतानं घेतला आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द होईपर्यंत हा संघर्ष आम्ही चालू ठेवू.
जनसुरक्षा विरोध कायद्याच्या विरोधात या ठिकाणी महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली आणि येत्या दहा तारखेला या ठिकाणी या कायद्याच्या विरोधात निदर्शन करण्याचा निर्णय झालेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुद्धा आम्ही ताकदीनिशी या आंदोलनात उतरणार असून जोपर्यंत हा कायदा परत घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या आंदोलनाला करत राहू आणि हा कायदा परत घेण्यासाठी सरकारला भाग पाडू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.